नमस्कार मंडळी, मी SUKU म्हणजे सुनीता कुलकर्णी. मंडळी, नवा रविवार नवी कविता आणि पुन्हा आपण ठरवलेलंच आहे दर रविवारी भेटायचं. मंडळी, प्रथम गुढीपाडव्याच्या नवीन हिंदू वर्षाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. मित्रमैत्रिणींनो, आता चैत्र ते दिवाळीपर्यंत नुसते सणच सण, मजाच मजा. निसर्गसुद्धा दोन्ही हातांनी आपल्यासाठी भरभरून वाटतोय. म्हणून चैत्र महिना सुरुवातीचा शुभ महिना. मंडळी, हा चैत्र महिना साजरा करण्यासाठी आणि आपल्याबरोबरही वसंत आहे हे लोकांना सांगण्यासाठी म्हणून आम्ही सगळीजणं परवा ट्रिपला गेलो होतो. छोटंसंच गाव, सगळी बसलो, जेवणं खाणं झाली आणि गप्पा सुरू झाल्या. गप्पात विषय काय होता की तू काय काय बघितलंस ग, कुठं कुठं तुला ट्रिपला जायचं राहिलं, कुठं कुठं प्रवासाला जायचं राहिलंय. मग अगदी देशापासून ते परदेशापर्यंत सर्व ठिकाणं सांगून झाली. एकीने एक बघितलंय तर एकीने एक नाही, कुणाचंही एकमत होत नव्हतं. आणि त्यामध्ये एक बाई अशीच निवांत बसली होती. तिनं काहीच मत मांडलं नव्हतं, म्हणून तिला सगळ्या मित्रमैत्रिणींनी विचारलं, का गं तू गप्प कशी, तुला नाही का कुठं जावंसं वाटत, तुला नाही का कुठं आनंद उपभोगावासा वाटत? तर ती म्हटली, हो वाटतो ना, माझं फक्त एकच ठिकाण बघायचं राहिलंय. एकच ठिकाण? म्हणजे तुझी काय टुरिस्ट कंपनी वगैरे आहे की काय? नाही म्हटली ती. आणि तिनं जे काही सांगितलं ना तेच ह्या माझ्या कवितेचं मूळ आहे. ती मैत्रीण काय म्हटली माहिती आहे? ती मैत्रीण म्हटली, फक्त पाहायचेच राहिले माझे वरती, फक्त पाहायचेच राहिले माझे वरती. आणि मित्रमैत्रिणींनो, आज माझ्या कवितेचं हेच नाव आहे, आणि ही मैत्रीण कोण असेल हे तुम्ही नक्कीच ओळखलं असेल. म्हणतात ना, काखेत वळसा आणि गावा गावाला वळसा. नेमकं तसंच आपल्या सगळ्यांच्या बाबतीत होतं. आणखी एक हिंदीमध्ये कहावत आहे, कस्तुरी कुंडल वसे. म्हणजे सुगंध हा आपल्या जवळच असतो, पण आपल्याला त्याची कल्पना नसते. नेमकं हेच मी ह्या कवितेत मांडलंय. तर मंडळी ऐका कविता. कस फक्त पाहायचेच राहिले माझे वरती. ती जी व्यक्ती होती ना, ती सत्तर बहात्तर वर्षांची होती. तर ती म्हणतेय, कारण सांगते आपल्या सगळ्या मैत्रिणींसमोर, सत्तर पावसाळ्यानंतर आज पहिल्या पाऊसधारा मला दिसल्या. वडवाचा पाऊस आला असेल आणि ती अशी वर बघून म्हणतेय, खुशीत होती, सत्तर पावसाळ्यानंतर आज पहिल्या पाऊसधारा मला दिसल्या. ओली चिंब मला करून धरतीने त्या एकदम हसल्या. ओली चिंब मला करून धरतीने त्या एकदम हसल्या. इंद्रधनुष्यही मला आजच दिसून राहिले. इंद्रधनुष्यही मला आजच दिसून राहिले. त्यात सात रंग असतात. इंद्रधनुष्यात सात रंग असतात हेही नुकतेच समजले. तहानेसाठी पाणी शोधत गेले खूप दूरवरती. तहानेसाठी पाणी शोधत गेले खूप दूरवरती. एका सरीत हंडा भरतो कळलेच नाही आजवरती. एका सरीत हंडा भरतो कळलेच नाही आजवरती. कारण कारण फक्त कारण फक्त पाहायचेच राहिले माझे वरती. कारण फक्त पाहायचेच राहिले माझे वरती. सहस्र चंद्र दर्शनानंतर प्रथमच आज पाहिला पूर्ण चंद्र. सहस्र चंद्र दर्शनानंतर प्रथमच पाहिला पूर्ण चंद्र. इतका शांत निशुभ्र अवतार, इतका शांत निशुभ्र अवतार, शिवाय निळे आकाश भोवती.
कारण कारण फक्त पाहायचेच राहिले माझे वरती, कारण फक्त पाहायचेच राहिले माझे वरती. कडक ऊन आग चटके. आयुष्य कसं होतं? कडक ऊन आग चटके, आपण असतो नुसतेच भटके. कशासाठी भटकतो? आनंदासाठी, सुख शोधार्थ आपण भटकत असतो. कडक ऊन आग चटके, आपण असतो नुसतेच भटके. कुठं जायचं? पोहोचायचंय कुठं? कुठं जायचं? पोचायचंय कुठं? खोटा मान, भलतेच सन्मान, बंद डोळे आणि नुसतेच कान, बंद डोळे आणि नुसतेच कान. सत्तर पावसाळ्यानंतर आज ऐकू आला मला आतला श्वास. सत्तर पावसाळ्यानंतर आज ऐकू आला मला आतला श्वास. तो काय म्हणाला? आतला आवाज मला काय म्हणाला? बघ, भरले असूनही ढग तरंगती. तू सुखदुःखाच्या ओझ्याखाली, संकटांच्या ओझ्याखाली इतकी जड झालेली आहेस. बघ, भरले असूनही ढग तरंगती. पाहायचेच राहिले तुझे वरती, पाहायचेच राहिले तुझे वरती. हे ती बाई त्या चैत्र महिन्याच्या वसंत ऋतूच्या ट्रीपमध्ये आपल्या सगळ्या मैत्रिणींना सांगते आहे. पुढं ती म्हणते, आता ती खरा विचार आपला मांडते आहे. जगणे म्हणजे नाही धावपळ, जगणे म्हणजे नाही धावपळ, कळली पाहिजे नेमकी कळ. जगण्याची जी किल्ली असते ना, कस्तुरी कुंडल बसे, हे मी एवढ्यासाठीच म्हटलंय. कळली पाहिजे नेमकी कळ. एक थेंब पाण्याचा, एक झुळूक वाऱ्याची, एक किरण सूर्याचा, चांदणी एकच लुकलुकती, अन पानपाती लवतवती, अन पानपाती लवलवती. फक्त पाहिला पाहिजे आपण वरती, पाहिला पाहिजे आपण वरती. मित्रमैत्रिणींनो, तुम्हीही माझी विनंती आहे चैत्र महिन्यानिमित्त असंच एकदा वर पहा, सौंदर्य न्याहाळा, चंद्र चांदण्यांची शोभत करा. तुम्हाला इतका आनंद होईल की ह्या ट्रीप तर कराच, जगभर फिरा, नक्की फिरा, पण एकदा तरी रोज फक्त वर पाहायचं.
आणि काय तुम्हाला आनंद होईल म्हणून सांगू. मंडळी, कविता आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा, कमेंट्स लिहा. आवडली नाही तरी तसंही मला कळवा. पुन्हा भेटूच पुढच्या रविवारी अशीच काहीतरी नवीन कविता घेऊन. खूप खूप धन्यवाद.